नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, सामगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासूनचा परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, शेतकऱ्यांनो तेवीस जूनपर्यंत एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये काय झालं, पाऊस पाऊस सुरू आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, हा पाऊस सर्वदूर पडणारा नाही, भाग बदलत पडणार आहे. आज या तालुक्यावर पडेल, आज या गावात पडेल तर उद्या दुसऱ्या गावात पडेल. जवळपास तेवीस चोवीस जूनपर्यंत भाग बदलतच पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर म्हणजे नंदुरबार जिल्ह्यात देखील पाऊस म्हणजे भाग बदलत पडणार आहे, जळगाव जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे, नाशिक जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे, बुलढाणा जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे, अकोल्याकडे तसंच पडणार आहे, अमरावतीकडे तसंच पडणार आहे, वाशिमकडे पडणार आहे, हिंगोलीकडे, नांदेडकडे, त्याच्यानंतर यवतमाळकडे देखील भाग बदलत पडणार आहे. आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर हिंगोली हिंगोली परभणी, बीड, संभाजीनगर ह्या भागात देखील भाग बदलतच पडणार आहे. त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, पंढरपूर या भागात देखील भाग पड बदलत पडणार आहे. नगरकडे देखील भाग पड पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर पुणे नगरपर्यंत सगळीकडेच भाग बदलत पाऊस पडणार आहे, पण असा सर्वदूरचा एकाटा पाऊस. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे बीड जिल्हा म्हणजे चांगला पाऊस, जास्त पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यात एक जोरात पाऊस पडणार आहे, त्याच्यानंतर संभाजीनगर एक पडणार आहे, बुलढाणा जिल्ह्यात एक पडणार आहे, परभणी जिल्ह्यात एक पडणार आहे आणि नगर जिल्ह्यात एक पडणार आहे आणि सोलापूर जिल्ह्यात एक. म्हणजे ह्या सोळा ते बावीस मधला जरा मोठा पाऊस पडणार आहे. म्हणजे काही काही ठिकाणी वडे नाले वाहतील, कुठं मुसळधार पडेल, वाऱ्यासहित अतिवृष्टी देखील होईल, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्या. सर्वदूर पडणार नाही, म्हणून ही सगळ्यांना अंदाज लक्षात घ्या. शेतकऱ्याला एक विनंती करतो की ज्यांच्या शेतामध्ये एक की ओल गेली तर पेरणी करायला काही हरकत नाही, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. पण चांगला आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस जूनला पडणार आहे आणि त्याच्यामध्ये सर्वांचीच पेरणी लागणार आहे.